भारतीय_समाज_आघाडीची स्थापना झालेली आहे. येणारी महानगरपालिका आपण अ, बरेच उमेदवार आपण उभे करणार आहोत, तर अ, मनपा तुम्ही ताब्यात घेणार?
दोन कोटी टक्के ताब्यात घेणार, घ्यावीच लागेल, नाईलाज झालाय.
हं.
कारण ज्या आयडिओलॉजीसाठी हिंदुत्ववादी काम करत होते, ज्या आयडिओलॉजीसाठी इस्लामवादी काम करत होते, ज्या आयडिओलॉजीसाठी दलित लोक काम करत होते, ती आयडिओलॉजीचा वापर करून सत्तेत गेलेले लोक त्याच आयडिओलॉजीला विसरले.
हं.
म्हणून आम्ही सगळेजण आता एकत्र आलेलो आहोत आणि म्हणूनच याला भारतीय_समाज_आघाडी असं नाव दिलेलं आहे.
हं.
आणि ही सगळी मंडळी आता एकत्र येऊन या मंडळींना जे हवं आहे त्या आयडिओलॉजीतून, जी आयडिओलॉजीच्या नावावरती माणसं तिकडे जाऊन आम्हाला गद्दार झाली, ती गोष्ट आम्ही आमच्या सगळ्यांच्या एकत्रित संघटन शक्तीने आता मिळवणार आहोत आणि ते आम्ही ठरवलं आहे आणि ते होणारच.
हं. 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 हं.
हिंदवी स्वराज्य स्थापन व्हावे ही श्रींची इच्छा असं छत्रपती शिवाजी महाराज म्हणत होते.
हं.
त्याच्यातला हिंदवी हा शब्दाचा अनेकदा अपभ्रंश झाला. हिंदवी म्हणजे हिंदुस्थानी, भारतीय.
हं.
हे जे आम्ही म्हणतोय भारतीय समाज, या देशात राहणारे सर्व लोक, परदेशी लोक नाहीत, बाहेरचे लोक नाहीत.
एकूण किती अ, उमेदवार अ, राहतील आपले?
मला असं वाटतंय की आजचा आकडा जो आहे तो आपण एक मिनिमम आकडा जो आम्ही धरलाय तो साधारण चौदा आहे, असा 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 आहे.
हं. हं.
पण काय होईल सांगता येत नाही, कारण की समविचारी लोक खूप आहेत.
हं. हं.
बऱ्याच लोकांना यांनी सगळ्या प्रस्थापित पक्षांनी फसवलंय, फसवल्यामुळे अडचणीत आले.
हं.
दाबादाबी पण सुरू आहे.
हं.
बंडखोरी केली तर पक्षातून काढून टाकू, बंडखोरी केली तर हे करून टाकू, ते करून टाकू.
हं.
त्यांना सगळ्यांनाच माहिती आहे की ही दादागिरी योग्य नाही आहे, कारण ही दादागिरी केल्यानेच हे दिवस आलेले आहेत.
हं.
म्हणजे आतापर्यंत मी तर कधी बघितलं नाही की एखाद्या खासदाराच्या अंगावरती लोक जात असतील, एखाद्या मंत्र्याला पळून जायची वेळ येत असेल.
हं. हं.
आता इथून पुढे त्यांना तेच करायचं असेल तर यावेळेला पळून जाता आलं, पुढच्या वेळेला पळून पण जाता येणार नाही. जसं नेपाळमध्ये कपडे काढून अंडरपॅन्टीवर पळवलेत तसं हे पळताना दिसतील आणि ते आम्हाला बरं वाटणार नाही.
हं. हं.
त्यामुळे त्यांनी दादागिरी गुंडगिरी करू नये, शांत राहावं आणि शांततेच्या मार्गाने श्वास घेऊ द्यावा.
हं. हं.
श्वास नाही घेऊ दिला तर कानफडावला जातील आणि भगवान श्रीराम नक्कीच कानफडवतील.
भारतीय विकास आघाडीचा निवडणुकीचा अजेंडा काय राहणार आहे?
निश्चितपणे मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे आमच्या आयडिओलॉजीज ज्या आहेत त्या मॅच करतात.
हं.
कुठलाही धर्म हा धर्म सर्वांच्यासाठी आहे, भाषेचा फरक आहे.
हं.
भवतु सब्ब मंगलम आणि सर्वे भवंतु सुखिनः याच्यात मला अर्थात कुठं फरक दिसतच नाही, फक्त भाषेतच फरक दिसतो.
हं.
तो आम्ही भांडतोय कशाबद्दल?
हं.
करता करविता परमेश्वर आणि अल्हम्दुलिल्लाह फॉर एव्हरीथिंग याच्यात दोन्हीचा अर्थ मला सेमच दिसतो, तर भाषेचा फरक आहे.
हम्म.
मग भांडतोय कशासाठी?
हम्म.
हे भांडणं कुणी लावली आहेत आणि कशासाठी लावली आहेत? आणि ही जी भांडणं लावली आहेत याचा फायदा कोणाला झालाय?
हम्म.
ज्याला झालाय तो कुठल्या कुठे गेलाय? आणि जे ह्याच्यात फसले, अडकले, हे तिथेच राहून गेले.
हम्म.
धर्म हे म्हणत नाही, धर्म सर्वापि सुखिनः संतु म्हणतोय, सर्वे भवंतु सुखिनः म्हणतोय, करता करविता परमेश्वर म्हणतोय.
हम्म.
त्या शृंखलेत जे काम करायला हवं ते करायला हवं.
हम्म. हम्म.
भारतीय समाज आघाडीमध्ये जवळपास सात आठ पक्ष सहभागी आहेत, संघटना सहभागी आहे आणि तुम्ही फक्त म्हणता की चौदा ठिकाणी आम्ही हे करतो, मग आघाडीला कितपत यश मिळालं?
पिक्चर अभी बाकी आहे.
दादा, आता तुम्ही पाहताय छत्रपती संभाजीनगरमध्ये सगळे स- प्रस्तावित पक्षामध्ये सगळे पैशावाले लोक आहेत आणि आपल्या पक्षामध्ये जे आहेत ते काही एवढे रिच नाही आहेत, तर आपण निवडणूक कशा प्रकारे हे करणार?
आम्ही लोकांना खरा धर्म सांगणार. खरा धर्म काय आहे हे आम्ही लोकांना सांगणार.
हम्म.
डुप्लिकेट ट्रू कॉपी ते ट्रू कॉपीच.
हम्म.
पस्तीस हजाराला घड्याळ मिळतं आणि तेच घड्याळ ट्रू कॉपीचं चार हजार रुपयाला मिळतं. आम्ही जे खरं घड्याळ आहे ते लोकांसमोर दाखवू. हे पस्तीस हजाराचं घड्याळ आहे बॉस, आणि हेच उपयोगाचं आहे.
हम्म.
चार हजाराचं घड्याळ उपयोगाचं नाही आहे.
हम्म.
पण अशी नासाडी होऊन जाते सगळी. ही नासाडी थांबली पाहिजे.
हम्म.
हे आम्ही बरोबर सांगणार लोकांना. निश्चित स्वरूप आहे. खरं जे असतं ते सांगणं सोपं जातं, कारण ते खरं असतं. सूर्याला काय चंद्र म्हणून चालत नाही, सूर्याला सूर्यच म्हणावं लागतं, तो सूर्य असतो.
हम्म.
म्हणून ज्याला त्याला जे ते सत्य सांगण्याची हिंमत ही आमच्यामध्ये असल्यामुळे आम्ही निश्चित स्वरूपाने जे खरं आहे ते लोकांसमोर उपस्थित करू आणि मला शंभर टक्के गॅरंटी आहे की ते सक्सेस होणार.
मनपा मनपा निवडणुकीमध्ये युतीची बिघाडी झाली, आघाडीची बिघाडी झाली, तर सर्वच कार्यकर्ते आता स्वबळावर आहे उभे.
याचं कारणच ते आहे, ज्या आयडिओलॉजीला धरून चळवळी तयार झाल्या, ज्या चळवळीतून हे पक्ष तयार झाले आणि पक्षातनं लोकप्रतिनिधी तयार झाले, त्या लोकप्रतिनिधींनी ती आयडिओलॉजी डस्टबिनमध्ये टाकून दिली.
हम्म.
म्हणून तर हा प्रॉब्लेम झालाय ना, देशाचा असू दे किंवा राजकारणाचा असू दे.
हम्म.
आता हे जे काही घडलं त्याचं उत्तर भगवंत देतील, कारण त्यांना देणंच आहे.
हम्म.
सृष्टी त्यांची आहे, आपली नाही. आपल्यासारखे किती आले आणि किती गेले.
हम्म.
आपण मतदारांना काय आव्हान करणार?
मी स्पेसिफिक आव्हान या निवडणुकीच्या अनुषंगाने छत्रपती संभाजीनगरच्या सगळ्या लोकांना करू इच्छितो की सर्वात पहिल्यांदा जर काही गोष्ट असेल तर ती तुमची घरं नाही तुटली पाहिजेत आता. कारण तुमची घरं ज्यावेळेला तुटतात त्याला मंत्री फोन बंद करून गायब होतात, माजी खासदार खासदार फोन बंद करून गायब होतात, तिथून तर थेट नगरसेवक जे असतात तेही गायब होऊन जातात, कोण थांबत नाही, शेपूट घालून पळून जातात.
हम्म.
त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत हे जे घोंगावतं एक संकट तुमच्यावरती आहे हे लक्षात घेऊन कोणाचाही तिसऱ्या गोष्टीचा विचार न करता सुरक्षेच्या दृष्टिकोनातून
हम्म. हम्म.
आमच्या आघाडीला मतदान करा आणि आमच्या समविचारी लोकांना मतदान करा. नाही तर ज्या पद्धतीने हे शेपूट घालून आता पळताना आपल्याला पंधरा दिवसापूर्वीच दिसले होते, हे सत्तेत गेल्यानंतर पुन्हा शेपूट घालून पळून जातील तर सापडणार पण नाही. म्हणून सगळ्यात पहिला जो मुद्दा आहे आणि अत्यंत महत्त्वाचा आहे की हे शहर तुटण्यापासून वाचवा. नाही तर ज्याची स्वतःची खाजगी घरं आहे, ज्याच्यावरती अक्षरशः लोन्स दिलेले आहेत बँकेने सर्च रिपोर्ट काढून, त्यांची घरं तोडायला या गाढवांनी मागं पुढे बघितलं नाही. सर्वसामान्य माणूस नस्तीनाबूत झाला. ही गोष्ट आता पुन्हा या छत्रपती संभाजीनगरच्या कुठल्याही कॉर्नरमध्ये होता कामा नये म्हणजे नये. याची दक्षता घ्यायची असेल तर आमच्याबरोबर तुम्हाला काम करावं लागेल. आम्ही हे काम निश्चितपणे करू शकतो, हे आम्ही केलंय, हे ते सगळ्या जनतेने पाहिलेलं देखील आहे आणि म्हणून आमच्यावरती विश्वास ठेवून काम करण्याची आवश्यकता आहे.
आपल्या सर्व स्पीचेसमध्ये, पत्रकार परिषदा असो, काही आपलं काही भाषण वगैरे असो, त्याच्यामधून एक आध्यात्मिक, पॉलिटिकल ऐवजी आध्यात्मिक संदेश जातो. पॉलिटिकल जायला पाहिजे.
आध्यात्मिक आणि प्रॅक्टिकल लाईफ याच्यामध्ये काहीच फरक नाही आहे. फक्त अध्यात्माचं काही लोकांनी बाजारीकरण केलं, धर्माचं काही लोकांनी बाजारीकरण केलं, म्हणून अध्यात्म, धर्म आणि प्रॅक्टिकल लाईफमध्ये फरक जाणवतो, पण तो असत नाही. कारण अध्यात्म आणि धर्म हे प्रॅक्टिकल लाईफच्या अनुषंगानेच एका अनुभवातून तयार झालेले आहेत. गौतम बुद्ध हे कशातनं तयार झाले? मोहम्मद प्रॉफेट कशातनं तयार झाले? भगवद्गीता कशातनं तयार झाली आहे? कशातनं तयार झाली? ही आपल्या सर्वांच्या दैनंदिन आयुष्यामध्ये येणारी संकट, खाजगी, सार्वजनिक, सर्व प्रकारची, यांना सामोरे जात असताना जे करणं क्रमप्राप्त आणि जे रिझल्ट देऊ शकतं अशा ज्या गोष्टी आहेत त्याच या गोष्टी आहेत. याच्यात त्या सगळ्या गोष्टी अंतर्भूत आहेत, म्हणून तर सगळं सा-, सारखं निघतंय. सर्वे भवंतु सुखिन आणि सब-, भवतु सब्ब मंगलम हे सारखं कसं निघू शकतं जर का वाद आहेत तर? हे वाद करणारे गाढव आहेत, यांना समजतच नाही की भवतु सब्ब मंगलम आणि सर्वे भवंतु सुखिन एकच आहे म्हणून. एक उदाहरण तुम्हाला देतो पत्रकार बंधूंना, आणि हे उदाहरण ना फार महत्वाचं आहे आजच्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर. एक खूप मोठा, ज्याला आपण हिंदीमध्ये बब्बर शेर म्हणतो आणि मराठीमध्ये आपण सिंह असं म्हणतो, परत भाषेचाच फरक फरक आहे, बाकी ते एक प्राणी एकच आहे, जसं ह्यांनी गाढवानी करून ठेवलं उलटं पालटं. तर तो गुहेतून बाहेर निघतो, पहिल्यांदा ससा भेटतो आणि ससा भेटल्यानंतर सस्याला सस्याला विचारतो, काय रे जंगलाचा राजा कोण? तर ससा म्हणतो, साहेब तुम्ही काय विचारताय, तुम्हीच ना, कोण असणार?
पण त्याला आणखीन जरा तो आणखीन थोडा पुढे जातो आणि एक त्याला हरिण भेटतं. हरणाला विचारतो, काय रे, जंगलाचा राजा कोण? तो हरिण म्हणतो, साहेब माझी लायकी तरी आहे का या प्रश्नाचं उत्तर द्यायची? तुम्हीच, अजून कोण? थोडासा आणखीन पुढे जातो स्टाईलमध्ये एकदम, मी सिंह आहे, माझ्या असं तसं. एक हत्ती भेटतो. हत्तीला विचारतो, काय रे, जंगलाचा राजा कोण? हत्ती सोंडेत घेतो, गरा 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 फिरवतो आणि फेकून देतो. त्याची हड्डी पस्ती सगळी तुटून जाते. तिथनं बारीक आवाजाने सिंह म्हणतो, अरे तुला माहीत नव्हतं, कमीत कमी सांगायचं मला, मला माहीत नाही म्हणून. ठीक आहे, हे जे उदाहरण आहे ना, हे कोणाला लागू पडतं हे माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे. जय श्रीराम.
नहीं, नमस्ते, अस्सलाम वालेकुम, जय शिवराय. मैं आमिर रशीद पठान, प्रभाग क्रमांक चौदह से ब ओपन वार्ड से खड़ा हूँ और मुझे दादा ने टिकट डिक्लेयर किया, मुझे बड़ी खुशी हुई और आज मैं गर्व से कहता हूँ कि मेरे बस्ती वाले मुझे बहुत साथ दे रहे हैं और मैं ऐसा समझता हूँ कि वहाँ से सब में ज़्यादा वोट मैं दादा की पार्टी से लूँगा और चुन के आने की ताकत रखूँगा, क्योंकि काम करने वालों की और मेहनत करने वालों की कभी हार नहीं होती. तो मुझे ऐसा लग रहा है कि अभी बहुत चांस अच्छा है, पब्लिक हमारे लिए काम कर रही है और एक आदमी चार वोट मारने वाला है, जिसमें से एक एक उम्मीदवार को एक एक वोट मिलेगा, बाकी के तीन पार्टी किसी को भी मारे उससे अपनों को कोई लेना देना नहीं. लेकिन हमारे बस्ती के लोग का बोलना है, प्रभाग चौदह का सभी का बोलना है, आजू बाजू की पूरी जितनी भी चौदह में आ रही है बस्ती, उनका बोलना है कि हम अच्छे से आपको सक्षम होकर काम करेंगे और दादा की सीट चुन के लाएंगे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रभाग क्रमांक चौदह से विकास आघाड़ी राय बांजी जाधव साहब की पार्टी से मैं खड़ी हूँ और मैं पूरी कोशिश से, पूरी मेहनत से ये सीट को चुना कर लाऊंगी और मैं जानती हूँ कि मेरी पब्लिक मुझे लाइक करती है, मुझे भरपूर वोट देंगे और दादा सेकुलर माइंड के है और हम सब पब्लिक को हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई जितने भी है धर्म के लोग, सर्वधर्म संभव, तो हम सभी धर्मों को साथ लेके चलेंगे और सभी का विकास और सभी का काम करेंगे. ये मैं तमाम जनता से वादा करती हूँ और चुन के आने के बाद मैं सभी का काम करूँगी, ये मेरा वादा है. और दादा हमारे साथ हैं, ये सबसे बड़ी बात है.